सण उत्सवाचा आनंद करा द्विगुणित रुबाबदार पोशाखाने. पारंपरिक मराठी पोशाख कुर्ता पायजमा विविध रंगात, विविध डिझाईनमध्ये. उत्कृष्ट कापड, दर्जेदार शिलाई, माफक दरात तयार पोशाख. गुरुमाऊली गारमेंट कुर्ता पायजम्याचे मॅन्युफॅक्चरर असून होलसेल आणि रिटेलमध्ये कुर्ता पायजमा उपलब्ध. इचलकरंजीचा नामांकित ब्रँड गुरुमाऊली गारमेंट. ग्राहकाचा आनंद हेच समाधान. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्येमध्ये साकारण्यात येणाऱ्या भव्य दिव्य श्रीराम मंदिराची हुबेहूब प्रतिकृती इचलकरंजी येथील महात्मा गांधी पुतळा चौकात संजय तेलनाडे फाउंडेशन यांच्या वतीने उभारण्यात येत आहे. धार्मिक महात्म्य लाभलेल्या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी इचलकरंजी शहर व परिसरातील तमाम माता भगिनी व राम भक्तांनी सहभागी व्हावे असे आवाहन माजी पाणीपुरवठा समिती सभापती संजय तेलनाडे यांनी पत्रकार बैठकीत केले आहे. संपूर्ण जगाचे लक्ष लागून राहिलेल्या अयोध्यामध्ये सोमवारी श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा होत आहे. या आनंद सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी जय्यत तयारी देखील सुरू आहे. इचलकरंजीतही विविध धार्मिक सामाजिक उपक्रम राबविले जात असून संजय तेलनाडे फाउंडेशन आणि संयुक्त मंगळवार पेठ यांच्या वतीने अयोध्येतील श्रीराम मंदिराची भव्य प्रतिकृती अनिकेत भिसे यांच्या बालाजी मंडप डेकोरेशन साकारत आहे. साठ बाय साठच्या जागेत हे मंदिर उभारले जात असून मंदिराची उंची तीन मजली आहे. मंदिर प्रकाश झोतात येण्यासाठी दोनशे पन्नास एल ई डी बल्ब लावून विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे. तसेच आकर्षक इलेक्ट्रिक झुंबर देखील बसवण्यात येतील. मंदिराच्या बाहेरच्या बाजूला सोळा फुटी भव्य श्रीरामाची प्रतिकृती उभारली जाणार असून मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा होणारी श्रीरामांची मूर्ती दोन फूट असणार आहे. या मंदिराच्या आवारात किमान एकशे पन्नास भाविक थांबू शकतील अशी व्यवस्था आहे. त्याचबरोबर सोमवारी सकाळी नऊ वाजता शिवतीर्थपासून महात्मा गांधी पुतळापर्यंत भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये पारंपरिक वाद्यांचा समावेश असून सायंकाळी सात वाजता महाआरती व आतिषबाजी करण्यात येणार आहे. प्रभू श्रीरामांचे दर्शन घेण्यासाठी सोमवारी बावीस जानेवारी ते बुधवारी चोवीस जानेवारीपर्यंत मंदिर सर्वांसाठी खुले करण्यात येणार आहे. दर्शनासाठी आलेल्या भाविकांना लकी ड्रॉचे कुपन दिले जाणार असून ज्या भाविकांचा नंबर लागेल त्यांच्यासह चार जणांना अयोध्या दर्शन घडविले जाणार आहे. गेल्या चार दिवसापासून या मंदिर उभारणीचे काम सुरू असून याबाबतची उत्कंठा शहरामध्ये दिसून येत आहे. ज्यांना तूर्त तरी अयोध्येला जाता येत नाही त्यांच्यासाठी हे मंदिर साकारत असून प्रभू श्रीरामाचे दर्शन सर्वांनी मंदिरात येऊन घ्यावे असे आवाहन श्री तेलनाडे यांनी केले आहे. पत्रकार बैठकीत मोहन मालवणकर, मंगेश मस्कर, गोविंद सारडा, सचिन कोथमिरे, निखिल पाटील, भूषण माने आदी उपस्थित होते.
जय श्रीराम. संजय तेलनाडे फाउंडेशन व संयुक्त मंगळवार पेठ यांच्या वतीने अयोध्येमध्ये जे राम मंदिर उभारण्यात आलेले आहे त्याची प्रतिकृती इचलकरंजी शहरामध्ये गांधी पुतळ्या ठिकाणी आपण साकारलेली आहे. तरी इचलकरंजी शहरातील व आजूबाजूच्या परिसरातील सर्व नागरिकांनी त्याच्या दर्शनासाठी तिथे एकत्रित येण्याचं आम्ही आवाहन करत आहोत.